नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture. आज आपण कापसामध्ये जी पातेगळ होती, हे पहा इथं भरपूर असे पाते गळलेले आहेत. तर ही का होती समजा, याचं कारण आता आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात मोठं कारण म्हणजे हा जो कापूस आहे, तर इथं दरवर्षी कापसावर कापूस या जमिनीमध्ये आपण जे आहे तर कापसावर कापूस 10-10 15-15 वर्ष झाले तर आपण कापसावर कापूस घेतो. याच्यामध्ये कसल्याही प्रकारे पिकाची फेरपालट करत नाहीत आणि कसल्याही प्रकारची बेवड याच्यामध्ये होत नाही. त्याच्यामुळं ह्याला जे अन्नद्रव्य लागते त्याच्या मुळीला कापसाच्या, तर ते याच्यामध्ये कमी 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 होत चाललेले जमिनीमुळं, त्याच्यामुळे ही पातेगळ होती. ही बघा किती भरपूर प्रमाणात ही पातेगळ झालेली. इथं एका झाडाखाली भरपूर अशी पातेगळ गळायला लागली तिथं. आणि दुसरं कारण म्हणजे याला आपण फक्त रासायनिक खतच वापरतो. तर रासायनिक खत न वापरता शेणखत किंवा मळी याचा जर वापर केला तर पातेगळ बऱ्याच अंशी कमी होते. हे पाहायला आता या झाडाला माल कमी आहे आणि पाते याचे पूर्ण गळून गेलेले आहेत. पातच काही प्रमाणातच पात राहिलेले आहे याला. दुसरं कारण आणखीन याच्यामध्ये कापूस 60 ते 65 दिवसानंतर झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये जे पाळी किंवा गवत काढण्यासाठी जे वखर चालवतो त्याच्यामध्ये पाळी करतो, तर त्याच्यामुळे हे जी मुळी असते ह्याच्या ज्या पांढरी मुळी जी असते याची, तर ही पांढरी मुळी, ही जी पांढरी मुळी इथं डेव्हलपच झालेली नाही. पहा जास्त पाळ्या टाकल्यामुळं इथं पांढरी मुळी दिसते का तुम्हाला? हे फक्त एक मुळी गेलेली इथं, तर ही पांढऱ्या मुळ्या पूर्ण तुटून गेलेल्या आहेत आपण पाळ्या घातल्यामुळं. 60 ते 65 दिवसानंतर याच्यामध्ये पाळी घालायला नाही पाहिजे, 3 ते 4, 3च पाळ्या किंवा 4 पाळ्या घालायला पाहिजे. त्याच्यामुळं याची मुळी जर इथं पांढरी डेव्हलप झाली असती तर याच्यामधलं पूर्ण जे जमिनीमधलं जे अन्नद्रव्य आहे तर हे पिकाला चांगल्या प्रकारे आपल्याला अवेलेबल झालं असतं. आणि ह्याचं जे अंतर आहे तर हे अंतर कमी असल्यामुळं याच्यामध्ये दाटणी होते. आता एका जागेवर इथं 2 झाडं लावलेली आहेत पहा, तर इथं एका जागेवर 2 झाडं लावलेत. पुन्हा इथं हे पहा, इथं जवळून दाखवायचे, एका झाडावर 3-3 झाडं लावलेली, हे इथं 2 झाडं लावलेली. जिथं 2 झाडं लावलेली तर तिथं पातेगळ जास्त आहे. आणि जिथं हे पहा इथं एकच झाड लावलेलं, हे झाड बी पहा किती मोठं इथं, हे दाखवा, हे झाड पहा, तर ह्याला पातेगळ कमी, हे पहा ह्याला पाते आणि बोंड ह्याला जास्त आहेत. आणि जिथं 2 झाडं लावलेली तिथं पातेगळ पण जास्त आहे. हे पहा पाते आणि बोंड पण त्याला कमी येतं. दोन झाडं जे लावायचेत आपल्याला, तर ज्या जमिनीत आपल्याला पाणी बसत नाही अशा जमिनीत, हलक्या जमिनीत दोन झाडं लावणं योग्य आहे, पण भारी जमिनीत दोन झाडं लागणं योग्य नाही आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर याच्यामध्ये हवा खेळती राहिली पाहिजे. पूर्ण जर हवा खेळती राहिली तर पातेगळ कमी होते. नैसर्गिक पातेगळ होणार, पण कापसामध्ये जे खत व्यवस्थापन करायचं आहे, पातेगळ नाही व्हावा आणि जास्त पाते आणि दोड्या याला लागावं, त्याच्यासाठी आपल्याला जे खत व्यवस्थापन करायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला रासायनिक खतासोबतच शेणखत किंवा इतर मळी खत किंवा आणखीन दुसरं कंपोस्ट खत याचा आपण वापर करू शकतो आणि गांडूळ खताचा वापर करू शकतो. ते जर वापरलं तर आपल्याला पातेगळ कमी प्रमाणात दिसतं. नुसतं रासायनिक खतच वापरून याला काही उपयोग नाही. आणि माती परीक्षण जमिनीचं ज्यावेळेस आपण करून घेऊ त्याच वेळेस आपल्याला कळेल की आपल्या जमिनीमध्ये नेमकं कोणत्या खताची कमतरता आहे हे कळेल आपल्याला त्याच्यामध्ये. आणि त्या माती परीक्षणाच्या रिपोर्टनुसारच आपण जर खत व्यवस्थापन केलं तर आपल्याला खर्च पण कमी लागेल आणि एक्झॅक्ट आपल्याला जमिनीमध्ये कोणता घटक, कोणचा अन्नद्रव्य कमी हे कळेल आपल्याला. त्याप्रमाणे जर आपण खत व्यवस्थापन केलं तर पातेगळ आपल्याला कमी दिसून येते. पातेगळ कमी करण्यासाठी वरील प्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे खत व्यवस्थापनासोबतच तुम्हाला जी कापसाची अतिरिक्त वाढ आहे ती थांबवणं गरजेचं आहे. हे पहा इथं ही जी कापसाला दोडी किंवा पातं इथं लागायला पाहिजे होतं, इथं पातं किंवा इथं दोडी लागायला पाहिजे होती, ही दुसरी इथं लागायला पाहिजे होती. अतिरिक्त वाढीमुळं, अतिरिक्त युरियाच्या वाढीमुळे हे अंतर जे आहे ते जास्त पडलं. हे अंतर 4 बोटाचंच पडायला पाहिजे. हे पहा इथं 5-6 बोट पडलं हे अंतर. तर हे कमी करण्यासाठी आपल्याला 60 ते 70 दिवसानंतर प्लॅनोफिक्स बायर कंपनीचं एक औषध येते, तर ते प्रतिपंप 4 ml कुठल्याही तुम्ही जे कीटकनाशक आहे तर त्याच्यासोबत तुम्ही वापरू शकता, किंवा घरडा कंपनीचं चमत्कार येतं हे पण तुम्ही कुठल्याही कीटकनाशकासोबत तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बायर कंपनीचं इग्निटस म्हणून औषध आहे ते वापरू शकता. त्याच्यामुळं हे अंतर जे आहे तर ते कमी पडेल आणि पातेगळ आणि पाते जवळ लागतील आणि पातेगळ होणार नाही. त्यानंतर बुरशीजन्य रोगामुळं पण ही पातेगळ होते. हे पहा इथं याच्यावर जे आहे तर हे बुरशी आलेली आहे.
तर त्याच्यामुळे सुद्धा पातेगळ होती. त्याच्यामुळं कीटकनाशकासोबत एखादं बुरशीनाशक बायोस्टीन किंवा ट्युबॅकोनाझॉल किंवा हेक्झाकोनाझॉल, प्रोपॅकोनाझॉल यासारखे बुरशीनाशक आपण याच्यामध्ये फवारू शकतो. एखाद्या कीटकनाशक आणि एखादं ग्रोथ रेग्युलेटर जे वरील मी तुम्हाला सांगितलेले आहेत, इग्निटस, प्लॅनोफिक्स आणि चमत्कार यापैकी कोणतंही एक जर ग्रोथ रेग्युलेटरचे 2 स्प्रे आपण जर केले कापसावर तर आपल्याला चांगल्या प्रकारे याच्यामध्ये पातेगळ कमी होईल. आणि 100% जे आहे तर पातेगळ 100% कमी होऊ शकत नाही, त्याला आपण काही प्रमाणात कमी करू शकतो. आणि त्यासोबत तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंटचे जर स्प्रे दिले तर याच्यामध्ये पण आपल्याला पातेगळ कमी दिसते. हे पहा, आता हे पाते लागलेले त्याला वर, तर ह्याची गळ थांबवायची असेल तर आपल्याला कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे किंवा मायक्रोन्यूट्रिएंटचा जर स्प्रे दिला आपण तर ते पातेगळ कमी होऊ शकते याच्यामध्ये. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला पातेगळ भरपूर कमी दिसेल, पण 100% पातेगळ ही कमी करता येत नाही. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन कापसामध्ये घेता येते.